हाय.
हाय.
आम्ही कशाला आलोय? <laughs>
माझी गाठ घ्या.
नाही जेवायला 16 सोमवारचं व्रत.
होय.
किती पचका झाला सगळ्याचा त्या दिवशी.
मग काय करायचं आता, मग आमच्या तर लय जिवारी लागलं.
पूजा तर म्हणायची चला आपण जाऊन येऊ, म्हणलं तर जास्त येडे जायचं नुसतं.
म्हणलं होतं पण काल येऊन परत आज पण यावं लागलं असतं का?
हा हा.
हा.
काय केलती का तयारी बियारी काय?
बटाटे शिजाय घातली होती, परत कळी पाडलेली.
हा हा.
हा, आणि हार फुलं सगळे आणलेले, देवाचे जायला तयारीच केलती. ते अभिषेक करायचा होता.
आणि योगेश भाऊ उपाशी होतं म्हणत त्या दिवशी.
माझा भाऊ उपाशीच राहिला.
<laughs> काय हा काय खाल्लं होतं का नाही? हा?
आडवाल्यावर काय करायचं?
मग काय
<laughs> काय करायचं, सोमवार बी सोलला नव्हता का तर लाडू खायचे म्हणून लाडूच केलं ना.
तोंडात हल्ल्याने झालं. हा.
बघा कसं काय करायचं. आता कधी घेतली पूजा मग?
आता सोमवारी येईल त्या सोमवारी.
पुढच्या सोमवारी.
हा.
तर मग आता येईल त्या सोमवारी पूजा आहे, पण त्या दिवशी लग्न आहे ते आम्हाला. दोन लग्न आहे ते दिवशी.
असं नका पण ऍडजस्ट करायचं कसं तर.
हा
नसेल त्या दिवशी.
हा,
हा. काय दुपारच्या पुढंच पूजा असते की, आहे का ना?
नाही म्हणजे सकाळी असतो ती.
मग होय. आणि जोड्या जेवायला?
मग जोड्या तवाच घालायच्या कशा की आता सकाळ सकाळ हिकडला ते हे अभिषेक, घरातल्या पूजा अभिषेक, आणि लगेच जोड्या आल्या की मग एकदमच बसवायच्या पटापटा.
हम्म हम्म हम्म. होय. स्वयंपाक तरी झाला पाहिजे, तरी बी दोन कशा बी वाजत असते त्या.
दोन नाही तर वाजायच्या, लवकर होईल.
चला मंडळी, तरी चहा प्यायला या, गरमागरम असा चहा आहे.
या चहा प्यायला.
हा.
हॅलो.
इजवा काय बरं नाही आहे तुला? हा लय कुचमलाय, लय कुचमले झालाय.
हा, बरंच नाही, सारखं आजारी आजारीच आहे. जेवताना सारखं. हा,
कामाला नाही गेलास?
जाऊन आलं की आता संध्याकाळी जायचं.
बरं बरं.
सकाळनं जायचं, संध्याकाळी जायचं.
दर्शू लेव, हे दर्शुल्या चहा पी की दर्शो.
दर्शन झोपेत उठलाय.
बघ
त्याला चेप्या बोलवलं.
ठीक आहे चहा प्यायला.
त्यापेक्षा.